कोकणातील प्रसिद्ध खमंग खुसखुशीत असे हे कोंबडी वडे किंवा मालवणी वडे जर आपल्याला झटपट आणि इन्स्टंट तयार करायचे असतील तर याची भाजणी कशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे, याचं पीठ कशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ते 6 ते 7 महिने आरामात टिकवून ठेवू शकतो आणि हवे तेव्हा हे वडे झटपट तयार करू शकतो. तर आता हे वडे झटपट तयार करण्यासाठी जर आपण भाजणी तयार करून ठेवली आणि त्यामध्ये फक्त पाणी मिक्स केलं की हे वड्यांचं पीठ आपलं झटपट तयार होतं आणि आपले वडे देखील आपण पटकन तयार करू शकतो. याआधी आपण आपल्या चॅनलवर इन्स्टंट हे कोंबडी वडे किंवा मालवणी वडे कसे तयार करायचे याचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता किंवा आय बटनमध्ये देखील याची लिंक दिलेली आहे. ती लिंक पाहून तुम्ही अगदी सहज आणि सोप्या रीतीने हे वडे झटपट तयार करू शकता. आता हे वड्याचं पीठ तयार केल्यानंतर आपल्याला ते मुरवत ठेवण्याची देखील गरज लागत नाही. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे वडे तयार करू शकतो. तर आज इथे आपण या वड्यांसाठी लागणारी भाजणी पारंपरिक पद्धतीने कशी तयार करून ठेवायची आणि त्यापासूनचं हे प्रीमिक्स कसं तयार करून ठेवायचं जेणेकरून आपण हे 6 ते 7 महिने आरामात टिकवून ठेवू शकतो, याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत सांगितलेल्या आहेत. तर कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला हे वड्यांची भाजणी तयार करण्यासाठी आपल्याला 1 किलो तांदूळ घ्यायचा आहे. हा मी घरचाच 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जाड तांदूळ यासाठी वापरू शकता. शक्यतो तांदूळ जुना असला की वडे चांगले तयार होतात, त्यामुळे वडे तयार करत असताना किंवा वड्यांची भाजणी तयार करत असताना जुना तांदूळ वापरायचा आहे. आता 1 किलो तांदळासाठी आपल्याला 250 ग्रॅम इतकी उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ घेत असताना ती आपण एखाद्या स्वच्छ कपड्यावर पुसून घ्यायची आणि त्यानंतर ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता उडीद डाळीनंतर इतक्या प्रमाणासाठी आपल्याला 50 ग्रॅम इतके धणे घ्यायचे आहेत. सोबतच 25 ग्रॅम इतके मेथीदाणे देखील मी इथे घेतलेले आहेत. तर धणे आणि मेथीदाणे हा या वड्यांच्या भाजणीमधला महत्त्वाचा जिन्नस आहे, ज्यामुळे हे वडे अतिशय खमंग आणि सुवासिक तयार होतात. आता त्यासोबतच इथे आपण 25 ग्रॅम इतकी कच्ची बडीशेप घेतलेली आहे. तर बडीशेप घालणं ऑप्शनल आहे. काही जण बडीशेप घालतात तर काही जण बडीशेप न घालता देखील ही भाजणी किंवा हे वडे तयार करतात. आता हे सगळे जिन्नस घेतल्यानंतर कोणते जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत ते देखील पुढे पाहणार आहोत आणि ते कितपत भाजून घ्यायचे हे देखील आपण पुढे पाहिलेलं आहे. आता इथे सुरुवातीला आपण जे तांदूळ घेतले आहेत ते 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झाले की यामधलं पाणी काढून टाकायचं आणि ते एखाद्या सुती कपड्यावर आपल्याला 2 ते 3 तास फॅन खाली वाळवून घ्यायचे आहेत.
तर हे तांदूळ धुवून झाल्यानंतर लगेच वाळले जातात, त्यामुळे आपल्याला ही भाजणी करायला फार वेळ लागत नाही. इथे अशा प्रकारे 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतल्यानंतर आपण एका कपड्यावर वाळवून घेतलेले आहेत. जर तुमचे हे तांदूळ बाजारातून आणलेले नसतील तर तुम्ही न धुता देखील इथे वापरू शकता. पण इथे तांदूळ कशा पद्धतीने धुवून वाळवून घ्यायचे हे दाखवण्यासाठी इथे मी हे तांदूळ तुम्हाला धुवून वाळवून दाखवलेले आहेत. आता वाळवून झाल्यानंतर हाताने चुरून पाहिले की ते मस्त कुरकुरीत असे तयार होतात. इतपत आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. या प्रकारे कपड्यावर अगदी पसरून हे तांदूळ आपण झटपट वाळवून घेऊ शकतो. शक्यतो पातळ पसरवून घ्यायचे आहेत म्हणजे ते लगेच वाळले जातात. आता तांदूळ आपल्याला उन्हात वाळवून देखील घ्यायची गरज लागत नाही. या प्रकारे आपण हे तांदूळ वाळवून घेऊ शकतो. इथे जर तुम्हाला तांदूळ धुवून वाळवून घ्यायचे नसतील तर तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठ देखील वापरू शकता आणि हे वडे तयार करू शकता किंवा ही भाजणी तयार करू शकता. तर ती कशा पद्धतीने तयार करायची आहे हे देखील मी पुढे सांगितलेलं आहे. इथे आता तांदूळ वाळवून घेईपर्यंत आपण जे बाकीचे जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण जी उडीद डाळ सगळे जिन्नस भाजून घेत असताना मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फार आपल्याला हे न करपवता फक्त रंग बदलेपर्यंत या डाळीला हलकासा डाग पडेपर्यंत आपल्याला ही डाळ छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. जर आपण डाळ मोठ्या आचेवर भाजली तर त्याचा रंग पटकन बदलतो, आतूनही डाळ कच्ची राहते आणि खरपूस अशी भाजली देखील जात नाही. या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता छान अशी डाळ आपली हलकासा रंग बदलेपर्यंत आणि हलके हलके डाग पडेपर्यंत भाजून घेतली की त्यानंतर याच कढईमध्ये आपण धणे देखील मंद आचेवरच खरपूस असे सुवास येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता धणे भाजून घेत असताना याचा छान सुवास यायला लागला आणि हलकासा धूर यायला लागला म्हणजे आपले धणे छान असे भाजून झालेले आहेत. हे देखील आपण काढून घ्यायचे आहेत. याच कढईमध्ये परत आपण मेथी दाणे देखील भाजून घेणार आहोत. आता एक मिनिटभर मेथी दाणे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलं की गॅस बंद करायचा आणि ही कढई गरम असल्यामुळे आपण यामध्ये बडीशेप देखील पटकन भाजून घेणार आहोत, कारण बडीशेप भाजून घ्यायला फार वेळ लागत नाही. त्यामुळे कढई गरम असताना बडीशेप आपली हलकीशी भाजली जाते आणि आपण ती पटकन भाजून देखील घेऊ शकतो. या प्रकारे आता सगळे जिन्नस भाजून घेतले की इथे आपण सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. ते थंड झाले की मग आपण ते चक्कीतून दळून आणायचे आहेत. जर तुमच्याकडे घरघंटी असेल तर घरघंटीवरून देखील तुम्ही हे सगळे जिन्नस भाजून आणू शकता. इथे आता सगळे जिन्नस छान असे भाजून झाले की भाजणी करण्याच्या आधी त्याचा छान सुवास सगळ्या घरात पसरला जातो. या प्रकारे आता मी सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर तांदूळ आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून आपण चक्कीतून दळून आणू शकतो किंवा जर तुमच्याकडे मिक्सरमध्ये हे बारीक होत असेल तर तुम्ही मिक्सरमधून देखील अगदी बारीक वाटून घेऊ शकता.
आता आपण चक्कीतून दळून आणत असताना हे हलकंसं जाडसर दळून आणायचं, म्हणजे याचा छान असा भरडा तयार होतो आणि वडे छान खरपूस देखील तयार होतात. जरी पीठ बारीक दळलं गेलं तरी देखील वडे तयार होतात, काही हरकत नाही, पण हलकंसं जाडसर पीठ दळलं की वडे आणखीन छान तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता तासा 2 तासामध्ये तांदूळ देखील छान असे कुरकुरीत असे वाळले गेले आहेत. या पद्धतीने हातावर चुरून पाहिले की याचा चुरा होत आहे, म्हणजे तांदूळ छान वाळले गेले आहेत. इथे आता आपण या प्रकारे सगळे जिन्नस भाजून घेतल्यानंतर हे आपलं भाजणीचं मेन जिन्नस तयार झालेलं आहे. आता इथे मी तांदूळ वेगळे दळून घेतलेले आहेत, कारण इथे जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं असेल तरी देखील तुम्ही या प्रमाणात तांदळाचं पीठ घेऊ शकता. आणि जे भाजलेले जिन्नस आहेत ते देखील आपण वेगळे दळून यावर घालून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण 200 ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच इथे आपण 200 ग्रॅम इतका रवा घालून घ्यायचा आहे. तर हे देखील दोन जिन्नस फार महत्त्वाचे आहे, जेणेकरून हे वडे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि सोबतच खुसखुशीत देखील होतात. तांदळाच्या पिठामध्ये गव्हाचं पीठ घातलं की वडे मऊसर तयार होतात आणि सोबतच ते वातट वगैरे तयार होत नाहीत आणि रव्यामुळे ते छान खुसखुशीत तयार होतात. यावर आता 2.5 चमचे आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा रंगासाठी हळद घालून घेतलेली आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जेव्हा वड्याचं पीठ भिजवता तेव्हा देखील कमी जास्त करून घेऊ शकता. अशा प्रकारे आता इथे आपण सगळे जिन्नस घालून हे पीठ हाताने एकत्र करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं हे भाजणीचं किंवा मालवणी वड्यांच्या भाजणीचं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये 6 ते 7 महिने ठेवू शकता. हे पीठ अजिबात खराब होत नाही किंवा हे प्रीमिक्स अजिबात खराब होत नाही. इथे प्रीमिक्स तयार करत असताना यामध्ये गव्हाचं पीठ आणि रवा तुम्हाला जेव्हा वडे तयार करायचे आहेत तेव्हा देखील घालून मिक्स करून घेऊ शकता. इथे मी सगळे जिन्नस एकत्र करून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे यामध्ये फक्त तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून वडे तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने आपलं हे झटपट वड्यांसाठीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. या प्रीमिक्सपासून वडे कसे तयार करायचे याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड केला जाईल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.